सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, प्रत्येकाची ऑर्डर कधी कधी बघा व्हिडिओ करून येते बरं का, पण काही काहींचा व्हिडिओ नसतो ऑर्डरचा, पण पूजा विधिवत केलेली असते. तर ऑर्डर बघा पूजा केल्याशिवाय पुढं मी पाठवत नाहीये. तर बघा ही जी ऑर्डर आहे वृषाली राठोड या ताईंची ऑर्डर आहे बरं का. तर ताईंनी बघा काय काय ऑर्डर केलं हे तुम्हाला बघायला मिळेल सोलापूरवरून. तर एका व्हिडिओमध्ये 2-3 ताईंच्या ऑर्डरची मी विधिवत पूजा करते. तर ही वृषाली ताईंची ऑर्डर आहे, त्यांनी काय काय घेतलंय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कुंचन सेवा करणाऱ्या ताईंचे अनुभव सुद्धा खूप चांगले आहेत, result सुद्धा खूप चांगले आहेत बरं का. कारण बघा माता लक्ष्मीची आपण मनोभावी सेवा केली तर आपल्याला त्याचे अनुभव नक्की येतात. काय नाव यांचं? तेजश्री पांचाळ या ताईंची सुद्धा ऑर्डर आहे बरं का. आपल्याकडे गोल्ड गजांत लक्ष्मी आहेत, तेजश्री ताईंची ऑर्डर आहे बरं का. तेजश्री ताईंनी मुंबईवरून ऑर्डर केलेली आहे. गजांत लक्ष्मी जसे माझ्या देवघरामध्ये मोठे आहेत तसे त्यांची सुद्धा आज विधिवत पूजा होणार आहे. आणि ह्या ज्या ताई आहेत ते सेनापती बापट रोडवरून आलेले आहेत ताईन दादा, त्यांनी सुद्धा पूजा साहित्य भरपूर आपल्याला खरेदी केले, ते सुद्धा आपली विधिवत पूजा करून देऊ. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला ताईंच्या पूजा साहित्याचा आपण पूजा करूया. बघा तेजश्री पांचाळ या ताईंनी बघा आपल्याकडे सुंदर अशा बघा गजांत लक्ष्मी ऑर्डर केलेले आहेत, त्यांची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. कारण कसं असतं, एक श्रद्धा असते. तर ताईंनी बघा गजांत लक्ष्मी घेतलेले आहेत, कारण धनाचा वर्षाव करणारे गजांत लक्ष्मी आपल्या घरामध्ये असणं शुभ मानलं जातं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर बघा शंखचक्र जोडी सुद्धा ताईंनी ऑर्डर केलेली आहे बरं का. ह्या ज्या ताई आहेत त्यांची ऑर्डर जी आहे त्या वृषाली ताई आहे. तर वृषाली ताईंची सुद्धा आपण ऑर्डरचा व्हिडिओ करतोय, पूजा करतोय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ताईंचं बघा व्यसनमुक्तीसाठी ॲमेथिसचं ब्रासलेट सुद्धा आहे बरं का. व्यसनमुक्ती, दारू, तंबाखू कोणतंही व्यसन असू दे, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, अगदी बघा भरपूर ताईंच्या आयुष्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की बाहेरचा नाद आहे ताई, खूप त्रास आहे, तर अशांनी सुद्धा हे ॲमेथिस ब्रासलेट त्यांच्या मिस्टरांच्या हातामध्ये घातलं तरी खूप चांगला result मिळतो. ॲमेथिस म्हणजे बघा शनीचं उपरत्न आहे आणि ब्लॅक मॅजिक, करणी बाधा, निगेटिव्हिटी, ज्या लोकांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी आहे त्यांना पॉझिटिव्ह करण्याचं काम सुद्धा ॲमेथिस करतं. बघा आळस येतो, सारखं झोप आल्यासारखं वाटतं किंवा काही ना काही शारीरिक व्याधी, आजारपण सारखं असतं, त्यांनी ॲमेथिस आणि मास्टर हिलर हे दोन्ही ब्रासलेट सोबत घालायचे आहेत. तर बघा पूर्णपणे 100% दारू बंद होते का, तर होते. तर हे ॲमेथिसचं ब्रासलेट ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बघा असं तुम्ही धूप लावायचं आहे किंवा अगरबत्ती. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला हे ॲमेथिसचं ब्रासलेट जे आहे ते ॲक्टिवेट करायचं आहे.
त्याचबरोबर बघा, ताईने आपल्याकडे पॅरेटचं ब्रासलेट सुद्धा घेतलेलं आहे. वृषाली ताई, यांचं नाव वृषाली आहे ना? वृषाली ताईंचं बघा, पॅरेट म्हणजे व्यवसाय उद्योगमध्ये, जॉबमध्ये तुम्हाला यश देण्याचं काम, लक्ष्मी आकर्षित करणारं हे ब्रासलेट आहे. जॉबसाठी, व्यवसायासाठी आणि तुमच्या बिझनेससाठी सुद्धा चांगलं आहे बरं का. त्याला पॅरेट असं म्हणतात. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. ह्याला पॅरेट असं म्हणतात बरं का, लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर हे सुद्धा ताईंचं आहे. त्याचबरोबर बघा, ताईंनी एक आपल्याकडे बघा पॅरेटचा झिबो कॉईन घेतलेला आहे. पॅरेट खिशामध्ये वगैरे ठेवू शकता. ज्यांना ब्रासलेट घालणं शक्य नाही आहे त्यांनी पॅरेटचं बघा असं झिबो कॉईन, सक्सेसफुलचा सिम्बॉल आहे ह्याच्यावरती आणि ह्याच्यावर बघा लकी अंक आहे. तर बघा, आपल्या मनाने दूर इकडं चाललं आहे बघा. असं असतं, जेव्हा लक्ष्मीच्या काही गोष्टी अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला सुद्धा बघा, आता बघा पॅरेट स्टोन काय मी ह्याच्यावर धरलेला आहे, मी साईडला धरला आहे, पण ॲक्टिवेट आपल्या मनाने होतो. म्हणजे इकडं बघा धूर आपल्या मनाने येतोय धुपाचा. तर बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला तो ॲक्टिवेट करायचा आहे तुम्ही. आणि ॲक्टिवेट रोज चार्जिंग करण्यासाठी बघा सेलनाईटची एक प्लेट आहे, त्याच्यावरती चार्जिंग डिशवरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि बघा, ज्या ताईंना व्हिडिओ हवा आहे त्या ताईंनी तसं सांगा, मेन्शन करा, आमचा ताई व्हिडिओ करा ऑर्डरचा. वेळ असेल तर नक्की करेल, पण कधी कधी बघा भरपूरसं आपल्याकडे लोड असल्यामुळं कधी कधी व्हिडिओ होत नाही. तर ताईने बघा एक सूर्य भगवानाचं लॉकेट घेतलेलं आहे त्यांच्या दरवाजाला लावण्यासाठी, कारण आपल्या घरामध्ये बघा सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी नांदावी हे प्रत्येकालाच वाटतं. त्यामुळे बघा सूर्य भगवान ज्यांच्या आपल्या घरामध्ये काही ऊन येत नाही किंवा आपण रोज कोवळ्या उन्हात बसत नाही, पण त्याचा प्रकाश, त्याचं तेज हे लॉकेटमध्ये आहे बरं का. हे तुम्ही तुमच्या घरामध्ये अडकू शकता. तर ह्याचे मी तुम्हाला थोडक्यात फायदेसुद्धा सांगते बरं का. आपल्या सूर्य भगवानांच्या लॉकेटचे म्हणजे आपल्या घरामध्ये प्रतिमा असणं खूप गरजेचं आहे. घर, व्यापार मध्ये तुम्हाला स्थिरता मिळते, शुद्ध वायू, सुख, शांती, समृद्धी मिळते, उन्नती सफल होते, व्यापार थांबलेले पुन्हा सुरू होतात, कार्य, कर्ज मुक्ती, गृहकलेश म्हणजे घरामधले वादविवाद दूर होतात, जादू टोना, वाईट नजर, बुरी नजरपासून आपलं संरक्षण होतं, संतान सुख मिळतं आणि तुमची सगळी कामे सक्सेसफुल होतात. आर्थिकदृष्ट्या समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होतात. तर ह्याचे खूप चांगले रिझल्ट बघा ह्याच्यामध्ये लिहिलेलं सुद्धा आहे. तर हे आपल्याकडलं सूर्य भगवानांचे हे कवच आहे बरं का, संरक्षण, हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतं. हे सुद्धा ताईने घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे ताईने एक पॅरेटचा पेनसुद्धा घेतलेला आहे. हे पॅरेटचा पेनसुद्धा ताईने आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. ऑलरेडी ताईने कुंचन घेतलाय, पण त्यांच्या बांगड्या राहिल्या होत्या, बांगड्या त्यांच्याकडे नव्हत्या म्हणून या बांगड्या ताईने घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर बघा हे एक ताईने सेवनचक्र ट्री घेतलेला आहे. सेवनचक्र ट्री म्हणजे बघा आपल्या सेवनचक्रावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतो आणि घरामधलं वातावरण अगदी पॉझिटिव्ह ठेवतो. तर याला सेवनचक्र ट्री असं म्हणतात बरं का. हा बघा सेवनचक्र ट्री, खूप सुंदर क्वालिटीचा सेवनचक्र ट्री सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. आणि सेवनचक्र ट्रीचे खूप चांगले रिझल्ट सुद्धा भरपूर ताईंना आलेले आहेत बरं का. आता स्वामींचं दर्शन तुम्हाला घ्यायचंच असेल तर स्वामीचं दर्शन सुद्धा घेऊ शकताय बघा. कमळातील लक्ष्मी माता ऑर्डरची आहे, इच्छापूर्ती कलश सुद्धा आहे, त्रिपुरा सुंदरी माता. आणि आज स्वामी बघा नीलमताईचा बर्थडे वाढदिवस असल्यामुळे स्वामींनी आज नवीन वस्त्र घातलेले आहेत. लड्डू गोपालजी बघा खूप सुंदर दिसत आहेत त्यांनी सुद्धा. आणि लड्डू गोपालजी बघा आपल्याकडं नाही आहेत बरं का, कारण मला हे भेट आलेत वृंदावनवरून डायरेक्ट, तर ते इथं विराजमान झालेले आहेत. आणि आजची पूजा खूप सुंदर झाली बरं का ताईंची. तर ताईंनी बघा ब्लॅक टर्मुलाईन, निगेटिव्हिटी वाईट शक्ती ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांनी ब्लॅक टर्मुलाईन नक्की तुमच्या घरामध्ये बघा मेन डोअरला मीठ टाकून पाण्यामध्ये काचेच्या बाउलमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये बघा निगेटिव्हिटी जास्त आहे त्यांनी ब्लॅक टर्मुलाईन घरामध्ये नक्की ठेवा. तर आता बघा ताईंनी आपल्याकडे एक वेदाचा धूपकप सुद्धा घेतलेला आहे, वेदाचा धूपकप आहे. आणि ताईंनी बघा दोन आपल्याकडं ही पोटली घेतली धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी ताईंनी आपल्याकडे येल्लो कलरची. त्याच बघा ताईंनी दोन समय घेतलेले आहेत, एकूण दोन समय आहेत ताईंचे, हे बघू शकता. ह्या दोन समय खूप सुंदर आहेत बरं का, मोराच्या समयची जोडी घेतलेली आहे ताईंनी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 कधी कधी बघा अगरबत्तीच्या धुरामध्ये लक्ष्मीची प्रतिमा किंवा स्वामींची सुद्धा तयार होते बरं का, कारण धूर असा वेगळ्या प्रकारे चालतो आणि आपल्या ज्याची नजर तीक्ष्ण असते किंवा जो स्वामींपर्यंत माता लक्ष्मीची भक्ती करतो त्यालाच त्या गोष्टी दिसू शकतात. तर अशी ताईंची ऑर्डर आहे बरं का. त्याचबरोबर बघा एक ताई आहेत बरं का आमच्याकडे, ते खूप दिवसापासून मला असा मार्बलचा एक बाऊल हवा होता त्यांना, म्हणजे त्यांना कुंकुमार्चन माता लक्ष्मीचं करण्यासाठी त्यांना असा एक बाऊल. आणि तुम्ही बघा ह्याच्यामध्ये चांदीची लक्ष्मी कुंचनचे रत्नसुद्धा ठेवू शकता. तर ताईने बघा ह्याच्यामध्ये कुंकू माता लक्ष्मीचं कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती करण्यासाठी मार्बलमध्ये बघा सिल्वर गोल्डन कोटिंगमध्ये बाऊल हवा होता, तर हा मी अगदी बनवून घेतलेला आहे बरं का. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, असं तुम्हाला कुठेच मिळणार. दोन्ही साईडला बघा गजांत लक्ष्मीसुद्धा आहेत. ज्यांना हवा आहे त्यांनी सुद्धा मेसेज करा, क्वालिटी एक नंबर आहे. तर श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करतायत पूजा साहित्य खरेदी करण्यासाठी, तुम्ही सुद्धा बघा शॉपला व्हिजिट करू शकता. ही बघा सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याकडं अवेलेबल आहे बरं का. हे बघा कमळामध्ये विराजमान माता लक्ष्मी आहे, भरपूर ताईंनी ऑर्डर केलेली आहे. कमळामध्ये विराजमान माता लक्ष्मी मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग आणि प्युअर शुद्ध चांदीचा बघा इच्छापूर्ती कलश सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर शॉपला तुम्हाला नेहमी शॉप बघायचं असतं तर शॉपमध्ये सुद्धा बघा भरपूर प्रकारच्या मूर्ती आहेत, मार्बलमध्ये आहेत, त्याचबरोबर पितळेमध्ये सुद्धा मूर्ती आहेत बरं का, स्वामींच्या मूर्ती आहेत. आणि शॉपला सुद्धा व्हिजिट चालू आहे. ज्यांना पूजा साहित्य घ्यायला यायचं आहे शॉपला त्यांनी नक्की व्हिजिट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.